शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीत पैठणचे शांतीब्रह्म श्रीसंत एकनाथ महाराजांच्या पालखीचे स्वागत. श्री क्षेत्र पैठण ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनासाठी दिंड्या पालख्या मार्गस्थ. श्री क्षेत्र पैठणचे शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांची पालखी वैष्णवांचा मेळा बरोबर घेऊन श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेली आहे. गगनाला भिडणाऱ्या उंच उंच पताका, झेंडे, टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास, एकनाथ, ज्ञानोबा तुकारामाचा गजर करत वैष्णवांचा मेळा ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पंढरीच्या दिशेने निघालेला असून अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील हातगाव, बोदेगाव, बालमटाकळी, बाडगव्हाण, लाडजळगाव येथील ग्रामस्थांनी पालखीचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले आहे. बालमटाकळी येथे गेल्या अनेक वर्षापासूनचे पालखीला गावातून पायघड्या टाकून टाळ मृदुंगाच्या गजरात भाविक मिरवणूक काढून पालखी दर्शनासाठी मारुतीच्या मंदिरात ठेवली जाते. आलेल्या भाविकांना ग्रामस्थांकडून जेवणाची व्यवस्थाही होऊन पालखी वाजत गाजत बाडगव्हाण, लाडजळगाव मार्गे पुढील मुक्कामासाठी मार्गस्थ केली जाते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.